डोळ्याचा मागचा पडदा किंवा नेत्रपटल सरकणे म्हणजे रेटिनल डिटॅचमेंट चे लक्षणं काय, तर डोळ्यासमोर फ्लॅशेस किंवा लाईटनिंग किंवा काळे काळे डाग येणं. आणि याला ट्रीटमेंट आहे का, तर हो, नक्कीच आहे. शस्त्रक्रिया केली जाते का? हो, नक्कीच केली जाते. छोट्याशा भोकातून डोळ्याच्या आतमध्ये जातो आपण आणि गॅस किंवा तेल टाकून पडदा जागेवर बसवतो आणि ज्या छिद्रातून पडदा सरकलेला असतो, जिथून पाणी येत असतं, त्याच्या छिद्राला आपण लेझर करून तिथं आपण ते सील करून टाकतो आणि पडदा जागेवर बसवतो.
डॉक्टर क्षितिज तांबोळी यांच्याकडे आले होते. मला दिसत नव्हतं. मला पडद्याच्या आतमध्ये तीन छिद्र होते, ते त्यांनी मग रेटिनाचं ऑपरेशन केलं. आता खूप छान दिसतंय मला खूप.
डोळ्याचा पडदा सरकला होता, त्यामुळे दिसत नव्हतं. पण डॉक्टर तांबोळी, क्षितिज तांबोळी एकदम व्यवस्थित ऑपरेशन करून एक चांगलं दिसायला लागले होते.